नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी जास्तीत जास्त दर मिळालेला आहे चार हजार सातशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत जास्त दर मिळालेले चार हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पासष्ट रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीत जास्त दर मिळालेले चार हजार चारशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा शेतकरी मित्रांनो, तसेच पुढील बाजार समिती आहे लातूर या ठिकाणी जास्तीत जास्त दर मिळालेला आहे चार हजार सहाशे तेहतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे दहा रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती बघा अकोला या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे तीस रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन.